नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीची मऊ लुसलुशीत आंबोली. तर आंबोळी बनवण्यासाठी एक सिक्रेट वस्तू घातलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये चार वाटी तांदूळ घेते. तर तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. तर इथे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेत, एक वाटी उडीद डाळ घेतले आणि अर्धा चम्मच मेथीदाणे घालून घेतलेत. आणि ह्या भांड्यामध्ये पाणी घालून डाळ आणि तांदूळ व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ इथे मी धुवून घेतलेले आहेत. आणि यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आणि हे आपल्याला चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर चार ते पाच तासानंतर एका भांड्यामध्ये इथे मी एक सिक्रेट वस्तू आपल्याला घालायची आहे, ती म्हणजे मुरमुरे. तर इथे मी एक वाटी मुरमुरे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला एका भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी घालून हे छान असं भिजत ठेवायचे आहेत. अगदी मऊ पडेपर्यंत आपल्याला छान व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तीन ते चार तास झालेले आहेत. त्यापेक्षा तुम्ही जास्त तास तांदूळ आणि डाळ ठेवलात तरीसुद्धा चालेल, किंवा पाच ते सहा तास असे. तर डाळ आणि तांदूळ छान असे भिजले आहेत. इथे तुम्ही पाहताय डाळ छान अशी हाताने तुटल्या जाते, म्हणजे आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. तर मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ घालून घ्यायचे आहेत. थोडे थोडे यामध्ये घालून घेतले आहेत आणि भिजलेले मुरमुरे घालून घ्यायचे आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाणी यामध्ये थोडंसं घालून घेतलं आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलं आहे. तर एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने राहिलेले तांदूळ आणि डाळ व्यवस्थित अशी मी बारीक वाटून घेतले आणि एक मोठं स्टीलचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित असं सगळं वाटून घेतल्यानंतर पळीने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं, छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे हवेची पोकळी निर्माण होते आणि आपलं जे बॅटर आहे ते छान असं तयार होतं, अगदी फ्लफी तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बॅटर तयार करून पहा. आंबोलीचं बॅटर छान असं तयार होतं आणि एक सिक्रेट वस्तू आपण यामध्ये घातलेली आहे, तर ती यामध्ये घाला, खरंच खूप छान असं आपलं बॅटर तयार होतं. तर भांड्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला रात्रभर हे असंच एका बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर छान असं फर्मेट होईल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी दहा वाजता इथे पाहते, तर इथे पाहताय तुम्ही खूप सुंदर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. खरंच खूप जाळी आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपलं जर बॅटर तयार असेल तर आंबोलीला जाळीसुद्धा खूप छान येते. तर हे व्यवस्थित असं अगदी हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं, कारण यातली जी जाळी आहे ती मोडली तर आंबोळीला अजिबात जाळी येणार नाही, त्यामुळे अगदी हलक्या हाताने घ्यायचं. आणि थोडेसे यातले बॅटर मी काढून घेतले एका भांड्यामध्ये आणि इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे इथे पाव वाटीभर मी पाणी घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित अगदी हलक्या हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात जाळी जाळी आहे ती मोडली नाही पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने एकजीव करून घ्या. आणि इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी एका तारेमध्ये पडत आहे, अशाच पद्धतीने आपलं बॅटर हवं आहे. तर एका साईडला गॅसवरती कावील गरम करायला ठेवले. कावील छान गरम करून घ्यायची. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे. कावीलला तेल लावून घेते. तुमच्याकडे ब्रश नसेल तर कांदा थोडासा कापून घ्यायचा आणि त्याने सुद्धा ब्रश त्याने सुद्धा तेल लावू शकता तुम्ही. तर तेल लावल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवलेला आहे आणि दोन पळ्या मी बॅटरच्या घालून घेतल्यात आणि इथे पाहताय छान अशी आपल्या आंबोलीला जाळी पडत आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं. एक मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आणि गॅसचा फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेला आहे आणि आपल्याला आंबोली पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पाहताय खूप सुंदर आणि सुरेख आपली आंबोली दिसत आहे आणि खूपच पांढरी शुभ्र दिसत आहे. तर पलटी करून घेतल्यानंतर इथे दिसतच आहे खूप मस्त दिसते. तर आंबोली काढून घेतले आणि दुसरी आंबोळीसुद्धा इथे मी करून दाखवते. तर कावीलला तेल लावून घेतलं आहे. कावील छान अशी गरम झालेली आहे. तर इथे मी दोन पळी बॅटर घालून घेते आणि अगदी हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचं, जास्त पसरवायचं नाही, नाहीतर जाळी अजिबात पडणार नाही आंबोळीला. तर इथे पाहताय तुम्ही जाळी खूप छान अशी पडलेली आहे. झाकण ठेवायचं, झाकण एक मिनिटासाठी ठेवलं आहे, झाकण काढून घेतलं आहे आणि आपल्याला आंबोळी पलटी करून घ्यायची आहे. खरंच खूप सुंदर दिसते. तर इथे मी पलटी करून घेतले आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी शेकवून घ्यायची. एकाच बाजूने शेकून सुद्धा तुम्ही आंबोळी अशीच खाऊ शकता. खरंच अप्रतिम चवीच्या लागतात ह्या आंबोळ्या. तर इथे मी पाच आंबोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. गरमागरम आंबोळी आणि नारळाची चटणी इथे तयार आहे. तर तुम्ही ही आंबोळी काळ्या वाटाण्याच्या उसळसोबत खाऊ शकता किंवा चिकनसोबतसुद्धा खाऊ शकता. अप्रतिम चवीच्या लागतात ह्या आंबोळ्या. तर मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र इथं आपली आंबोळी तयार झालेली आहे. आणि माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.